जीवनात सुखी राहायचे असेल तर या चार लोकांची मदत कधीच घेऊ नका. नमस्कार मित्रांनो, ही कथा खूप माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी आहे. त्या चार गोष्टी कोणत्या आहेत ज्या एका कावळ्याने सांगितल्या आहेत? तर मित्रांनो, ते चार लोक कोण आहेत ज्यांच्याबद्दल कावळ्याने सांगितले आहे की तुम्ही उपाशी राहिले तरी चालेल, पण या चार लोकांकडे कधीही मदतीची याचना करू नका. मित्रांनो, या कथेद्वारे आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, कथा पूर्णपणे ऐका. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, एकेकाळी एका जंगलात एक आपत्ती आली होती. अशी कशी काय आपत्ती घडली की त्या जंगलात त्या वर्षी पाऊस पडला नाही. पाण्याचा एक थेंबही त्या वर्षात पडला नव्हता. त्यामुळे त्या जंगलात राहणाऱ्या पशु पक्ष्यांसाठी खाण्यासाठी काहीच शिल्लक राहिले नव्हते. सर्वजण भुकेने मरत होते. जंगलातील पशुपक्षी हळूहळू ते जंगल सोडून दुसऱ्या जंगलात जाऊ लागले होते. मित्रांनो, त्याच जंगलात कावळ्याची एक जोडी राहत होती. कावळा आणि त्याची पत्नी कावळीन राहत होती. ती जोडी झाडाच्या फांदीवर बसली होती. एके दिवशी कावळीनीला खूप भूक लागली होती, कारण 3 दिवस झाले होते कावळीनीला काही खायला मिळाले नव्हते. कावळीन फांदीवर बसून इकडे तिकडे पाहत होती. कुठेतरी खायला मिळेल या विचाराने काहीतरी शोधत होती. आणि त्याच वेळी त्याच झाडाखाली एक कोल्हा एक मांसाचा तुकडा घेऊन येतो. कावळीनीने ते पाहिल्यावर तिच्या तोंडाला पाणी सुटले आणि कावळीन कोल्ह्याला म्हणाली, कोल्ह्या दादा, मी 3 दिवसांपासून उपाशी आहे. तू या मांसाच्या तुकड्यामधील थोडासा तुकडा आम्हाला दिलास तर तुझे खूप उपकार होतील. मित्रांनो, कोल्ह्याने कावळीनकडे पाहिले तेव्हा ती कावळीन तिच्या पतीसोबत म्हणजेच कावळ्यासोबत बसली आहे. कोल्हा हुशार होता, कारण आपल्याला माहिती आहे की कोल्हा एक चलाख प्राणी आहे. कोल्ह्याला वाटले की या मांसाच्या तुकड्याने आपले पोट पूर्ण भरणार नाही आणि या कावळीनीला आपल्याकडे बोलावण्याची ही चांगली संधी आहे. आणि कावळीन जवळ येताच आपण तिला मारून खाऊ, मग आपले पोट पूर्णपणे भरेल. मित्रांनो, मग कोल्हा कावळीनीला म्हणाला, घाबरू नकोस कावळीन ताई, तू एक काम कर, तू खाली ये आणि मी तुला हे मांसाचे तुकडे मोठ्या प्रेमाने खायला घालतो. मित्रांनो, कावळीन देखील तयार होते, कारण तिला खूप भूक लागलेली असते. आणि जेव्हा ती कोल्ह्याकडे जाण्यास तयार झाली, जेव्हा कावळीन कोल्हाकडे जाणार होती तेव्हा कावळा तिला थांबवतो. कावळा तिला म्हणतो, तू वेडी झाली आहेस का? तो कोल्हा आपला शत्रू आहे, हा एक शिकारी आहे.
जर तू त्याच्याकडे खाली गेलीस तर तो तुला मारून खाईल. कावळीण म्हणते की असे काही होणार नाही, तो असे करणार नाही. कावळा तिला पुन्हा पुन्हा समजावतो की त्याच्या जवळ जाऊ नकोस, नाहीतर तो तुला मारून खाईल. तरीही कावळीणीला कावळ्याचे बोलणे समजत नाही. कावळा म्हणतो, तुला असे समजणार नाही. चल तुला एक गोष्ट सांगतो, मग तुला समजेल की मी तुला कोल्ह्याकडे जाण्यास का मनाई करत आहे. माझी गोष्ट लक्षपूर्वक ऐक आणि नंतर तुला पुढे जायचे की नाही ते तू ठरव. मित्रांनो, कावळ्याने असे सांगितल्यावर कावळीण तिथेच बसते, कोल्ह्याजवळ जात नाही आणि कावळ्याची गोष्ट ऐकू लागते. कावळा बोलू लागला आणि समजावू लागला. काही काळापूर्वी याच जंगलात एक वटवृक्ष होता आणि या वटवृक्षाच्या एका पोकळीत एक पोपट आणि मैना राहत होते. म्हणजेच पोपटांची एक जोडी राहत होती आणि दुसऱ्या पोकळीत त्याच वटवृक्षात एक साप राहत होता. इथे मैना जेव्हा अंडी घालत असे तेव्हा त्या मैनेची सगळी अंडी तो साप खाऊन टाकत असे. मैना जेव्हा अन्नाच्या शोधात जायची तेव्हा तो साप बाहेर येऊन त्यांची सर्व अंडी खात असे. कधीकधी साप पिल्लांनाही खात असे. हे पाहून मैना खूप अस्वस्थ व्हायची. मैनासोबत असे अनेकदा घडले. मैना खूप दुःखी झाली आणि तिथेच रडत बसली. पोपटही बसून रडत होता. त्याच वटवृक्षाच्या एका फांदीवर एक पाणकावळा कधी कधी येऊन बसायचा आणि पाणकावळा मैना रडते हे पाहताच पाणकावळ्याने मैनाला विचारले, मैना काय झाले, तू रडत का आहेस? मैनाने संपूर्ण Kahani सांगितली आणि म्हणाली, माझ्यासोबत असे अनेकदा घडले आहे. प्रत्येक वेळी जेव्हा मी अंडी घालते, प्रत्येक वेळी जेव्हा मला मुले होतात तेव्हा तो साप बाहेर येतो आणि आमची अंडी आणि मुले खाऊन टाकतो. याचा आम्हाला खूप त्रास झाला आहे आणि आम्ही काहीच करू सुद्धा शकत नाही. आम्ही त्याच्याशी लढूही शकत नाही, कारण तो खूप धोकादायक आहे. तो खूप दुष्ट आहे. मैनाची अशी वेदनादायक Kahani ऐकून पानकावळ्याला दया येते आणि पाणकावळा म्हणतो, तू आमच्याबरोबर चल. इथे जवळच एक तलाव आहे आणि त्यातून आपण मासे आणूयात. मैना म्हणते, तू काय बोलतोस, मला समजले नाही. मग पाणकावळा सांगतो, जेव्हा शत्रू बलाढ्य आणि मोठा असतो आणि त्याच्याशी जाऊन युद्ध करणे शक्य नसते तेव्हा त्याला हुशारीने पराभूत केले पाहिजे. मैना म्हणाली, ते कसे काय? मग पाणकावळा सांगतो, जवळच्या तलावातून आपण काही मासे पकडून आणूयात आणि थोड्या अंतरावर मुंगुसाचे बीळ आहे आणि त्या मुंगुसाच्या बिळाच्या दारात आपण एक मासा ठेवूयात आणि पुन्हा काही अंतरावर एक मासा ठेवूयात. असे करत करत शेवटचा मासा सापाच्या बिळापर्यंत ठेवूयात.
मुंगूस माशाला पाहून बाहेर पडताच तो मासे खात खात सापाच्या बिळापर्यंत पोहोचेल आणि सापाला बघून तो त्याला मारेल. मग तुमच्या शत्रूचा नाश होईल. मित्रांनो, मैनाने पानकावळ्याकडून अशी गोष्ट ऐकली तेव्हा तिचा त्याच्यावर विश्वास बसला. ती पानकावळ्यासोबत जाते आणि तलावातून मासे पकडते. सर्वप्रथम मासे मांगुसाच्या बिळाच्या दारात ठेवते. त्यानंतर थोड्या अंतरावर एक मासा, असे करत करत सापाच्या बिळाच्या दारापर्यंत पोहोचतात आणि दारावर एक मासा ठेवून वर झाडावर बसतात. आता पाणकावळा मैनाला म्हणू लागला, आता थोडा वेळ थांब, आता बघ काय घडते ते. मित्रांनो, काही वेळाने जेव्हा मुंगूस त्या बिळातून बाहेर येतो आणि जेव्हा त्याला दारात मासा पडलेला दिसला तेव्हा तो देवाचे आभार मानू लागतो आणि म्हणतो, प्रभू, आज तुम्ही माझ्यावर खूप मोठी कृपा केली आहे. आज अन्न माझ्या समोरच आणले आहे. मुंगूस तो मासा खातो. त्यानंतर मुंगूस पुढे सरकतो आणि पुढे त्याला दुसरा मासा सापडतो. मग तो दुसरा सुद्धा मासा खातो. मग पुढे सरकतो आणि त्याला एक एक करून मासे मिळत राहतात आणि तो एक एक मासा राहतो. आणि पुढे तो साप जिथे राहत होता त्याच ठिकाणी आला. त्याच्या दारात एक मासा पडलेला होता. मुंगसाने तो मासा खाल्ला. मग त्या मुंगुसाने विचार केला की याचे कारण काय आहे की एक एक करून आज मला मासे मिळत राहिले आणि मी ते खात राहिलो आणि इथपर्यंत पोहोचलो. हे कोणाचे तरी घर आहे असे दिसते. आमच्यावर कोणी काही युक्ती खेळली आहे का माहीत नाही. थोडे थांबूयात आणि पाहूयात की या बिळातून कोण बाहेर येतोय. मित्रांनो, तो मुंगूस त्या सापाच्या बिळाच्या दारात बसतो आणि वाट पाहू लागतो. त्याला वाटते की कोणीतरी असेल तर काही वेळात तो नक्कीच त्यातून बाहेर येईल. मित्रांनो, काही वेळाने त्या बिळातून जेव्हा साप बाहेर येतो आणि मुंगूस सापाला पाहतो तेव्हा साप आणि मुंगूस यांच्यात भयंकर भांडण होते आणि त्या दोघांच्या भांडणात शेवटी मुंगूस जिंकतो आणि साप मरतो. हे बघून मैना खूप आनंदी होते आणि झाडाच्या फांदीतून पानकावळ्याला हाक मारते, भाऊ, मी मनापासून तुझे आभार मानते, कारण खूप दिवसांपासून या सापामुळे मी खूप अस्वस्थ झाले होते. आज तुम्ही आमच्या या शत्रूला ठार केले. मी तुमचे खूप आभारी आहे. मैना खूप खुश झाली. इकडे मुंगुसाला दिसले की वर पोपटांची जोडी बसली आहे. त्यामुळे मुंगुसाला समजले तर याचा अर्थ असा आहे की हा सापळा ह्या मैनेने रचला होता. तेव्हा मैना त्या मुंगुसाला तिची सर्व कथा सांगते. त्यानंतर मुंगूस म्हणतो, मैना, तू वर बसूनच माझे आभार मानत राहशील का, की खाली येऊन माझे आभार मानशील?
मित्रांनो, ती मैना मुंगुसाजवळ जाऊन बसते आणि ती मैना त्या सापाबद्दल मुंगुसाला सारे काही सांगू लागते. पण मित्रांनो, काही वेळाने तो मुंगूस त्या मैनेवरही हल्ला करतो आणि त्या मैनाला मारतो आणि मारून खातो. पोपट विचार करतो की ती मैना एका शत्रूपासून दूर जाऊ शकली नाही, तोपर्यंत दुसरा शत्रू हजर झाला. मित्रांनो, हीच गोष्ट समजावून सांगताना कावळा कावळीनीला सांगतो की त्या मैनाची एका शत्रूपासून तर सुटका होते, पण दुसऱ्या शत्रूच्या तावडीत अडकते आणि बिचारी मैना मरण पावते, कारण तो मुंगूस शत्रू आहे, तो आपल्याला सोडणार नाही. हे ती विसरली होती, कारण तिला त्यावेळी असे वाटले की याने आपली मदत केली आहे, त्यामुळे तो आपल्याला काहीच इजा करणार नाही. म्हणूनच कावळा कावळींला म्हणतो की तू आता त्याच्याकडे जाऊ नकोस, कारण तो तुझा आणि माझा शत्रू आहे, तो तुम्हाला नक्कीच मारेल आणि चुकूनही या चौघांची कधीच मदतीची याचना करू नये. कावळीनीने विचारले, कोण चौघे? तुम्ही कोणाबद्दल म्हणत आहात? कारण कावळ्याबद्दल कावळीनीची कुतूहलता आता वाढत चालली होती. कावळीन विचारू लागली की कोणती चार माणसे आहेत ज्यांच्याकडे माणसाने कधीही मदत मागू नये. मग कावळा सांगतो की प्रथम तुमचा शत्रू, जर तुम्ही शत्रूकडे मदतीसाठी भीक मागायला गेलात तर तो शत्रू मदत करणार नाही, तो तुमच्यावर हल्ला करेल, तुमचे नुकसान करेल, तुम्हाला ठार करेल. त्यामुळे शत्रूकडे कधीही मदतीची याचना करू नये. दुसरा गर्विष्ठ, तुमचा मृत्यू झाला तरी चालेल, पण गर्विष्ठ व्यक्तीकडे मदतीसाठी कधीही जाऊ नका, कारण जर तुम्ही गर्विष्ठ व्यक्तीकडे गेलात तर तो तुमचा अपमान करेल आणि तुम्हाला काही देणार नाही. तिसरा कपटी माणूस आहे. मदतीसाठी कधीही ढोंगी कपटी व्यक्तीकडे जाऊ नका, कारण जे ढोंगी असतात ते फसवे शब्द बोलतात आणि फसवणूक नक्कीच करतात. ते तुम्हाला मदत करणार नाही, परंतु ते त्यांच्या कपटाने तुम्हाला कुठेतरी अडकवतील, ते तुमचा गैरफायदा घेतील आणि तुम्हाला सोडून जातील, ज्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होईल आणि तुम्हाला कळणारही नाही. त्यामुळे फसव्या व्यक्तीकडे कधीही मदतीसाठी जाऊ नये. चौथा व्यसनी व्यक्ती, कधीही व्यसनी व्यक्तीकडे मदतीसाठी भीक मागू नका. जसे की तुम्ही कुठेतरी जात असाल, वाटेत उभे असताना तुम्हाला कुठूनतरी एक मद्यधुंद दुचाकीस्वार येतो आणि तुम्ही त्याच्याकडे कुठेतरी सोडण्याची मदत मागता, तेव्हा तो दारूच्या नशेत असल्यामुळे रस्त्यावर कुठेही अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मद्यधुंद व्यक्तीकडे कधीही मदतीची याचना करू नका. मित्रांनो, कावळ्याचे बोलणे ऐकून कावळींला समजले की तिचा नवरा कावळा खरे बोलत आहे, म्हणून ती कोल्ह्याजवळ जात नाही.
मित्रांनो, ही कथा आपल्याला हे शिकवते की उपाशी राहिले तरी चालेल, पण या चार लोकांकडे मदतीची याचना कधीच करू नका. कपटी, शत्रू, गर्विष्ठ, नशेखोर अशा लोकांकडे मदत मागायला गेला तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. उलट तुमचे नुकसानच होईल, तुमचा अपमान होईल, तुमचा जीवही जाऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. Shri Swami samarth.